नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. या पेपरमध्ये आपण शिपाई आणि हमाल या पदाकरिता अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे अतिसंभाव्य पंधरा हजारपेक्षा जास्त प्रश्नसंग्रह असलेलं एक ई बुक आहे. त्या ई बुकची किंमत फक्त नव्याण्णव रुपये आहे. ते सर्वांनी घ्यायचं आहे आणि अभ्यासाला सुरुवात करायची आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, महाराष्ट्राच्या अतिदक्षिण सीमेवरून खालीलपैकी कोणती नदी वाहते? महाराष्ट्राच्या अतिदक्षिण सीमेवरून खालीलपैकी कोणती नदी वाहते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार आहे महाराष्ट्राच्या अतिदक्षिण सीमेवरून तेरेखोल ही नदी वाहते. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, महाराष्ट्रामध्ये एकूण किती कृषी विद्यापीठ आहेत? महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती कृषी विद्यापीठ आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण चार कृषी विद्यापीठ या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, मानवी समता या नावाचं मासिक खालीलपैकी कोणी सुरू केले होते? मानवी समता या नावाचं मासिक खालीलपैकी कोणी सुरू केलेलं मासिक आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन आहे महर्षी कर्वे यांनी मानवी समता या नावाचं मासिक हे सुरू केले होते. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, प्लॅस्टर ऑफ पॅरिस हे खालीलपैकी कशापासून मिळवतात? प्लॅस्टर ऑफ पॅरिस हे खालीलपैकी कशापासून मिळवतात? तर विद्यार्थी मित्रांनो, प्लॅस्टर ऑफ पॅरिस हे जिप्समपासून ते मिळवले जाते. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, एंडोसल्फन हे खालीलपैकी काय आहे? एंडोसल्फन हे खालीलपैकी काय आहे? विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक आहे एंडोसल्फन हे कीटकनाशक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, उंदीर मारण्यासाठी खालीलपैकी कोणत्या औषधाचा उपयोग केला जातो? उंदीर मारण्यासाठी खालीलपैकी कोणत्या औषधाचा उपयोग केला जातो? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक झिंक फॉस्फेट या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, खालीलपैकी कोणत्या एका वायूमुळे ध्वनी प्रदूषण होत नाही? खालीलपैकी कोणत्या एका वायूमुळे ध्वनी प्रदूषण होत नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन आहे ऑक्सिजन या वायूपासून ध्वनी प्रदूषण हे होत नाही. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात, गोंदिया जिल्ह्यामधलं सर्वात मोठे धरण खालीलपैकी कोणतं आहे? गोंदिया जिल्ह्यामधलं सर्वात मोठे धरण खालीलपैकी कोणतं धरण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक आहे इटियाहो इटियाडोह हे धरण गोंदिया जिल्ह्यामधलं सर्वात मोठं धरण आहे. प्रश्न क्रमांक नववा पाहूयात, चंद्रपूर जिल्ह्यामधली खालीलपैकी कोणती एक जमात आहे जी की केंद्र शासनाने अतिमागास जमात म्हणून जाहीर केलेला आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन आहे मारिया गोंड जमात या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दहावा पाहूयात, खालीलपैकी कोणत्या वायूमुळे पृथ्वीचे हवामान उबदार राहते? खालीलपैकी कोणत्या एका वायूमुळे पृथ्वीचे हवामान हे उबदार राहते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन आहे कार्बन डायऑक्साईड या वायूमुळे पृथ्वीचे हवामान हे उबदार राहते. प्रश्न क्रमांक अकरावा पाहूयात, लोखंडाचा सर्वात शुद्ध प्रकार खालीलपैकी कोणता आहे? लोखंडाचा सर्वात शुद्ध प्रकार खालीलपैकी कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक आहे कास्ट आयर्न हा लोखंडाचा सर्वात शुद्ध प्रकार आहे. प्रश्न क्रमांक बारावा पाहूयात, न्यूट्रॉनचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी लावला होता? न्यूट्रॉनचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी लावलेला आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन आहे जेम्स चॅडविक या शास्त्रज्ञांनी न्यूट्रॉनचा शोध हा लावलेला आहे. प्रश्न क्रमांक तेरावा पाहूयात, अग्निशामन वायू म्हणून कोणत्या वायूचा उपयोग करतात? अग्निशामन वायू म्हणून खालीलपैकी कोणत्या वायूचा उपयोग करतात? तर विद्यार्थी मित्रांनो, अग्निशामन वायू म्हणून कार्बन डायऑक्साईड याचा वापर ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चौदावा पाहूयात, गोबर गॅस यंत्रामधून खालीलपैकी कोणता वायू मिळतो? गोबर गॅस यंत्र यांच्यामधून खालीलपैकी कोणता वायू मिळतो? तर विद्यार्थी मित्रांनो, गोबर गॅस यंत्र यांच्यामधून मिथेन ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पंधरावा पाहूया, रसायनाचा राजा असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? रसायनाचा राजा असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न वारंवार परीक्षेमध्ये विचारलेला आहे, खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, रसायनाचा राजा ऑप्शन क्रमांक तीन सल्फ्युरिक ॲसिडला रसायनाचा राजा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सोळावा पाहूयात, अणूच्या केंद्रकामध्ये खालीलपैकी काय नसतात? अणूच्या केंद्रकामध्ये खालीलपैकी काय नसतात? तर विद्यार्थी मित्रांनो, अणूच्या केंद्रकामध्ये इलेक्ट्रॉन्स नसतात. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सतरावा पाहूयात, महाराष्ट्र राज्याचा राज्यप्राणी शेकरू खालीलपैकी कोणत्या ठिकाणी प्रामुख्याने आढळतो? महाराष्ट्राचा राज्यप्राणी कोणता आहे? तर शेकरू आहे. तर शेकरू हा प्राणी प्रामुख्याने कोणत्या ठिकाणी आढळतो? तर शेकरू हा प्राणी प्रामुख्याने भीमाशंकर या ठिकाणी तो प्रामुख्याने आढळतो. प्रश्न क्रमांक अठरावा पाहूयात, अलंकार मीमांसा या नावाचे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? अलंकार मीमांसा या नावाचं पुस्तक कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक आहे गोपाळ गणेश आगरकर यांनी अलंकार मीमांसा या नावाचं पुस्तक हे लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस पाहूयात, फकीरा या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? फकीरा या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत?
तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक अण्णाभाऊ साठे फकीरा या कादंबरीचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक वीस पाहूयात. रत्नागिरी या ठिकाणी पतित पावन हे मंदिर खालीलपैकी कोणी सुरू केलं होतं? रत्नागिरी या ठिकाणी पतित पावन हे मंदिर खालीलपैकी कोणी सुरू केलेलं मंदिर आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी रत्नागिरी या ठिकाणी पतित पावन हे मंदिर सुरू केलेलं आहे. प्रश्न क्रमांक एकवीस पाहूयात. विंडोज ही संगणक प्रणाली कोणत्या कंपनीने सुरू केलेली आहे? विंडोज ही संगणक प्रणाली कोणत्या कंपनीने सुरू केलेली प्रणाली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, विंडोज ही मायक्रोसॉफ्ट या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक बावीस, पी डी एफचं आपल्याला योग्य फुल फॉर्म सांगायचा आहे. पी डी एफ योग्य फुल फॉर्म आपल्याला सांगायचा आहे, पी डी एफ. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक आहे पोर्टेबल डॉक्युमेंट फॉर्मॅट या ठिकाणी पी डी एफचं योग्य फुल फॉर्म होईल. प्रश्न क्रमांक तेवीस पाहूयात. सर्वात वेगवान प्रिंटर खालीलपैकी कोणता प्रिंटर आहे? सर्वात वेगवान प्रिंटर कोणता प्रिंटर असतो? तर विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो, लेझर प्रिंटर हा सर्वात जास्त वेगवान प्रिंटर असतो, लेझर प्रिंटर. प्रश्न क्रमांक चोवीस पाहूयात. हवाई उड्डाण यांच्या शास्त्राला खालीलपैकी काय म्हणतात? हवाई उड्डाण यांच्या शास्त्राला खालीलपैकी काय म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन आहे एरोनॉटिक्स असे त्यांना म्हटलं, एरोनॉटिक्स त्यांना असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पंचवीस पाहूयात. वाफेच्या इंजिनचा शोध खालीलपैकी कोणी लावला होता? वाफेच्या इंजिनचा शोध खालीलपैकी कोणी लावलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक जेम्स वॅट या शास्त्रज्ञांनी वाफेच्या इंजिनचा शोध हा लावलेला आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस पाहूयात. क्षयकिरणाच्या अतिवापरामुळे खालीलपैकी कोणता रोग होऊ शकतो? क्षयकिरणाच्या अतिवापरामुळे खालीलपैकी कोणता रोग होऊ शकतो? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन आहे क्षयकिरणाच्या अतिवापरामुळे कर्करोग या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सत्तावीस पाहूयात. महाराष्ट्राची किती टक्के लोकसंख्या साक्षर लोकसंख्या आहे? महाराष्ट्र राज्याची किती टक्के लोकसंख्या ही साक्षर लोकसंख्या आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन ब्याऐंशी पॉईंट तीन एवढी लोकसंख्या महाराष्ट्राची साक्षर लोकसंख्या आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस पाहूयात. घर या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा आहे. घर या ठिकाणी एक शब्द आहे, तर घर या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता असेल? तर घर या शब्दाचा सदन या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, मुलांनो तात्काळ बाहेर जा या वाक्यामध्ये क्रियापदाचा कोणता प्रकार आहे? मुलांनो तात्काळ बाहेर जा या वाक्यामध्ये क्रियापदाचा कोणत्या प्रकारचं हे वाक्य आहे?
तर मुलांनो तात्काळ बाहेर जा हे वाक्य आज्ञार्थी क्रियापद या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तीस पाहूयात. उखळ पांढरे होणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. उखळ पांढरे होणे. तर विद्यार्थी मित्रांनो उखळ पांढरे होणे याचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता असेल? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक पुष्कळ द्रव्य मिळणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ असेल. प्रश्न क्रमांक एकतीस पाहूयात. तो गाणे गातो हे वाक्य कोणत्या प्रयोगाचं हे वाक्य आहे? तो गाणे गातो हे वाक्य कोणत्या प्रयोगाचं हे वाक्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो हे वाक्य कर्तरी प्रयोगाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस पाहूयात. स्तुती या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे. स्तुती या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे. स्तुती, स्तुती करणे. तर विरुद्ध अर्थी शब्द निंदा या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूयात. पूर्वी कधी घडले नाही शब्द समूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगाय. पूर्वी कधी घडले नाही. तर विद्यार्थी मित्रांनो पूर्वी कधी घडले अभूतपूर्व या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूयात. दोनशे रुपयांना छत्री आहे अधोरेखित शब्दाची आपल्याला विभक्ती ओळखायची आहे. दोनशे रुपयांना तर अधोरेखित शब्दाची आपल्याला विभक्ती ओळखायची आहे दोनशे रुपयांना. तर विद्यार्थी मित्रांनो अधोरेखित शब्दाची विभक्ती खालीलपैकी कोणती असेल? तर चतुर्थी विभक्ती या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पस्तीस रूपसी हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचा आहे? रूपसी हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचा काव्यसंग्रह आहे? तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक आहे शांता शेळके यांचा तो रूपसी हा काव्यसंग्रह आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस पाहूयात. डॉक्टर सलीम अली यांचं चरित्र खालीलपैकी कोणी लिहिलेलं आहे? डॉक्टर सलीम अली यांचं चरित्र कोणी लिहिलेलं आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन वीणा गवाणकर या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूयात. खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये विधान परिषद नाही? खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये विधान परिषद नाही? तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन गुजरात या राज्यामध्ये विधान परिषद नाही. पुढचा प्रश्न क्रमांक अडतीस, काटेपूर्णा ही नदी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये उगम पावते? काटेपूर्णा ही नदी कोणत्या जिल्ह्यामध्ये उगम पावते? तर विद्यार्थी मित्रांनो काटेपूर्णा ही नदी वाशिम या जिल्ह्यामध्ये उगम पावणारी ती एक महत्त्वपूर्ण नदी आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस पाहूयात. नागार्जुन सागर हा प्रकल्प कोणत्या राज्यामधला प्रकल्प आहे? नागार्जुन सागर हा प्रकल्प कोणत्या राज्यामधला प्रकल्प आहे? तर नागार्जुन सागर हा प्रकल्प आंध्र प्रदेश या राज्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक चाळीस पाहूयात. हिमालय हा पर्वत कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? विद्यार्थी मित्रांनो हिमालय हा पर्वत अर्वाचीन वली या प्रकारचा तो पर्वत आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा, मुंबई हे बेट ब्रिटिशांना कोणाकडून अनुदान म्हणून मिळाले होते? मुंबई हे बेट ब्रिटिशांना कोणाकडून अनुदान म्हणून हे मिळाले होते? तर मुंबई हे बेट ब्रिटिशांना ऑप्शन क्रमांक तीन पोर्तुगीज या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक बेचाळीस पाहूया. बोधगया हे धार्मिक स्थळ खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बोधगया हे धार्मिक स्थळ खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, बोधगया हे धार्मिक स्थळ बिहार या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, हुसेन बोल्ट खालीलपैकी कोणत्या देशाचा धावपटू आहे? हुसेन बोल्ट हा धावपटू कोणत्या देशाचा धावपटू आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, हुसेन बोल्ट हा धावपटू जमैका देश या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. पाण्याच्या शुद्धीकरणासाठी खालीलपैकी कोणते रासायनिक मूलद्रव्य वापरले जाते? पाण्याच्या शुद्धीकरणासाठी कोणते रासायनिक मूलद्रव्य वापरले जाते? तर पाणी शुद्धीकरण क्लोरीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पुढचा, हिमोग्लोबिन हे खालीलपैकी कशाचं वहन करते? हिमोग्लोबिन हे खालीलपैकी कशाचं वहन करते? तर विद्यार्थी मित्रांनो, हिमोग्लोबिन हे ऑक्सिजनचं वहन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक मलेशिया यांची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? मलेशिया या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? मलेशिया. तर ऑप्शन क्रमांक चार ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी मलेशिया या देशाची राजधानी आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता एक क्रमांक आहे जो चाइल्ड हेल्पलाईन क्रमांक आहे? चाइल्ड हेल्पलाईन क्रमांक खालीलपैकी कोणता आहे? तर दहा अठ्ठ्याण्णव हा क्रमांक चाइल्ड हेल्पलाईन क्रमांक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं जन्मस्थान खालीलपैकी कोणतं आहे? पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं जन्मस्थान पुढीलपैकी कोणतं आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन चोंडी या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक, कागदाचा शोध खालीलपैकी कोणत्या देशाने लावला होता? कागदाचा शोध खालीलपैकी कोणत्या देशाने लावला आहे? कागद. तर विद्यार्थी मित्रांनो, कागद हा शोध चीन देश या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पन्नास, आमचा बाप आणि आम्ही या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? आमचा बाप आणि आम्ही या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक डॉक्टर नरेंद्र जाधव या ठिकाणी या पुस्तकाचे लेखक आहेत. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडचा प्रश्नसंग्रह जो आहे सर्वांनी घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण अतिसंभाव्य प्रश्न कव्हर केलेले आहेत. त्यामध्ये आपण मागील वर्षी झालेले सर्व प्रश्न त्यामध्ये आपण ॲड केलेले आहेत. तो फक्त नव्याण्णव रुपयामध्ये आहे. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये पे करून तुम्ही ते एका मिनिटामध्ये व्हॉट्सॲपवर घेऊ शकता.